शासनाने भिलारगाव पुस्तकाचं केलं जाईल, परंतु सातारकरांनी satara हे पुस्तकाचं शहर म्हणून महाराष्ट्रात जी प्रसिद्धी मिळवलेली आहे त्याच्याबद्दल आम्हाला कमिटीला आणि आपणा सर्वांना अभिमान आहे. यावर्षी 24वा ग्रंथमहोत्सव आणि मराठी साहित्य संमेलन 10, 11, 12, 13 जानेवारी रोजी होत आहे. विशेषतः तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं नाव या ग्रंथमहोत्सव साहित्य संमेलन नगरीला देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला माहिती असलं पाहिजे की जेव्हा गांधीजी येरवडा जेलमध्ये होते त्यावेळेला तर्कतीर्थांना तिथे बोलवून घेत असत आणि त्या येरवडा जेलमध्ये हिंदू धर्मामध्ये सर्व धर्म आहेत याचं शास्त्रोक्त पद्धतीतनं विवेचन नियोजन करण्यात आलं, जे भारत देश मिळवण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर यावर्षी शंतनू अभ्यंकर आणि शुक्ला त्यांची पण 2 नावं देण्यात आलेली आहेत. हा महोत्सव महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. वेगवेगळ्या ठिकाणी असे महोत्सव चालू झाले परंतु ते बंद पडले. या महोत्सवाचं वैशिष्ट्य हे असं आहे की या महोत्सवामुळं satara जिल्ह्यातील विद्यार्थी लेखक, विद्यार्थी वक्ते, विद्यार्थी कवी ही मंडळी पुढं गाजलेली आहेत आणि त्याचं मूळ स्थान हे satara जिल्हा ग्रंथ महोत्सव आहे. यासाठी प्रथमतः स्पर्धा घेऊन मुलं मुली निवडल्या जातात. विशेषतः या ग्रंथ महोत्सवाच्या माध्यमातून डिस्काउंटमध्ये म्हणजे सूट किमतीमध्ये आपल्या सातारकरांना पुस्तकं विकत घ्यायला मिळतात. साधारणपणे 3 ते 4 कोटीपर्यंत विक्री होते असा एक अंदाज आहे. परंतु तो अंदाज खरा असावा असं एवढ्यासाठी वाटतं की याला महाराष्ट्रातील बरीच मंडळी आणखीन वाढलेली आहेत. आपल्याला 100 स्टॉलवर स्टॉलचं थांबावं लागलं, कारण मग बाकी जर केलं तर त्याचा उपयोग होणार नाही. परंतु अजून सुद्धा स्टॉलची नोंदणी होत असताना आपल्याला 100 स्टॉलवर थांबावं लागलेलं आहे. या ग्रंथमहोत्सवाचा लेखकांनी, वाचकांनी, रसिकांनी योग्य तो फायदा करून घेतला पाहिजे. मला एक नक्की लक्षात आले, लोकमान्य टिळकांनी असं म्हटलेलं होतं की शिक्षण हे देशप्रेमासाठी महत्वाचं आहे, म्हणजे त्याचा बेस आहे तो. तसं आज जर आपण बघितलं तर पुन्हा अशी वेळ येत चाललेली आहे की विद्यार्थ्यांपासून मोठ्यांच्यापर्यंत भारत देशाचा नागरिक याचा अर्थ देशासाठी मी वाटतं ते करीन हे होण्यासाठी वाचन प्रियता वाढली पाहिजे, याचाही आमच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. आणि दुसरी बाजू अशी की आपण वाचतो ते मला असं वाटतं बऱ्याच प्रमाणात प्रायमरी वाचन आहे. पूर्वीचे जेव्हा आपण ग्रंथ बघतो तेव्हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचं खरं कारण ते होतं, ते पुन्हा व्हायला पाहिजे. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट अभिजात भाषेमुळे आपल्याला उपयोगी पडते आहे की मराठी भाषेमधले सगळे ग्रंथ हे हिंदी भाषेत गेले पाहिजे, हिंदी भाषेतून तो इंग्रजी भाषेत गेले पाहिजे. म्हणजे रेत समाधीसारख्या जेव्हा कादंबरीला बुकर पारितोषिक मिळतं तेव्हा मराठी पुस्तकामध्ये ते असताना सुद्धा न मिळण्याची कारणं शोधण्यामध्ये सुद्धा हा ग्रंथ महोत्सव यशस्वी होईल का, असा सुद्धा एक प्रयोग आपण विशेषतः करत आहोत. मी सातारकरांना विनंती करणार आहे की या सगळ्या कार्यक्रमांना आपण यावं आणि विशेषतः सेल्फ सपोर्टेड असा हा ग्रंथ महोत्सव जो वेगळा पॅटर्न म्हणून देशामध्ये आहे त्याला बळ द्यावं अशी माझी सर्वांना नम्र विनंती.
तर ग्रंथदिंडीचं उद्घाटन
ग्रंथदिंडीचं उद्घाटन हे 10 तारखेला सकाळी 8:30 वाजता होत आहे. त्याला उद्घाटक म्हणून आपल्या सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख समीर शेख, त्याचबरोबर महाराष्ट्र विधी सभेचे पुणे विभागाचे अध्यक्ष हरीश पाटणे, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ संचालक म्हणून निवड झालेले विनोद कुलकर्णी, त्याचबरोबर सातारा जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष अविनाश कदम आणि मुंबई विद्यापीठावर आता ज्यांची एक नेमणूक झालेली आहे आधिसभेवर ते अमित कुलकर्णी हे आपल्याला ग्रंथदिंडीच्या उद्घाटनाला येणार आहेत. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर मॅडम, आणखीन जे कोणी मंडळी आहेत ती पण ही महत्वाची प्रमुख मंडळी ही ग्रंथदिंडीच्या उद्घाटनासाठी आहे.